प्रश्न आहे, रेशीम उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? रेशीम उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? पर्याय ए पहिला, बी दुसरा, सी तिसरा आणि डी चौथा. रेशीम उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे बी दुसरा. प्रश्न आहे, औषध उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? औषध उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? पर्याय ए चौथा, बी तिसरा, सी दुसरा आणि डी पहिला. औषध उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए चौथा. प्रश्न आहे, खते निर्मितीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? खते निर्मितीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? पर्याय ए दुसरा, बी तिसरा, सी चौथा आणि डी पहिला. खते निर्मितीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी तिसरा क्रमांक लागतो. प्रश्न आहे, भारतात खत उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? पर्याय आहेत पर्याय ए गुजरात, बी पश्चिम बंगाल, सी उत्तर प्रदेश आणि डी मध्य प्रदेश. भारतात खत उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए गुजरात. प्रश्न आहे, भारतात कोणते राज्य सागरी मत्स्य उत्पादनात अग्रेसर आहे? भारतात कोणते राज्य सागरी मत्स्य उत्पादनात अग्रेसर आहे? पर्याय ए गुजरात, बी तामिळनाडू, सी महाराष्ट्र आणि डी पश्चिम बंगाल. भारतात कोणते राज्य सागरी मत्स्य उत्पादनात अग्रेसर आहे? आणि बरोबर पर्याय आहे डी सी महाराष्ट्र. प्रश्न आहे, भारतात कोणत्या साली अणुऊर्जा खाते स्थापन झाले? भारतात कोणत्या साली अणुऊर्जा खाते स्थापन झाले? पर्याय ए 1951, बी 1952, सी 1953 आणि डी 1954. भारतात कोणत्या साली अणुऊर्जा खाते स्थापन झाले? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी 1954.
प्रश्न आहे, भारतातील जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पास कोणत्या देशाचे सहकार्य लाभले आहे? पर्याय आहेत ए अमेरिका, बी फ्रान्स, सी जपान आणि डी रशिया. भारतातील जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पास कोणत्या देशाचे सहकार्य लाभले आहे? आणि बरोबर पर्याय आहे बी फ्रान्स. प्रश्न आहे, भारतातील तारापूर अणुऊर्जा प्रकल्पाला कोणत्या देशाचे सहकार्य लाभले आहे? पर्याय ए फ्रान्स, बी अमेरिका, सी रशिया आणि डी जपान. भारतातील तारापूर अणुऊर्जा प्रकल्पाला कोणत्या देशाचे सहकार्य लाभले आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी अमेरिका. प्रश्न आहे, रेल्वे वाहतुकीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? रेल्वे वाहतुकीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? पर्याय ए चौथा, बी तिसरा, सी दुसरा आणि डी पहिला. रेल्वे वाहतुकीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी दुसरा. प्रश्न आहे, रेल्वे वाहतुकीत भारत आशिया खंडात कितव्या क्रमांकावर आहे? पर्याय आहेत पर्याय ए पहिल्या, बी दुसऱ्या, सी तिसऱ्या आणि डी चौथ्या. रेल्वे वाहतुकीत भारत आशिया खंडात कितव्या क्रमांकावर आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए पहिल्या क्रमांकावर आहे.